A few moments later.
तेरा बाप आया.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.
रागान नको बघू, कोण नाही आठवण करली, पाणी दे.
No, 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 no.
बायकोच्या चॉईस वर कवाच शक करू नका. जी एक साडी जेव्हा अख्खा दुकान पालटा घालते तिने तुम्हाला चॉईस केली. भल्या भल्या माणसांची भूक मरते जेव्हा बायको बोलते,
जेवण करून घ्या, नंतर थोडं बोलायचंय मला.
जर तुमच्या बायकोला स्वर्ग दाखवायचा असेल तर तिला अशा ठिकाणी घेऊन या.
No, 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 no.
भाजी जरा मीठ कमी वाटते, कच्ची पण वाटते.
काय पण बोलू नका. फेसबुकवर फोटो टाकला होता तर शंभर लोकांच्या तोंडाला पाणी सुटले.
सगळे नवऱ्यांचा ढेरीवाराचा कारण योच.
थोडा भात राहिलाय, खाऊन घ्या, नाही तर फेकून द्यायला लागेल.
लग्नाच्या अगोदरची बेचाळीस किलोची जिम्मेदारी कवा साठ किलोची झाली पत्त्याच नाही लागला.
काय?
कुठे काय? बायकोनी घरात लाद्या पुसल्या वैसा चालायला लागते जसं की खाली बॉम्ब ठेवल्या.
No, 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 no.